गजानन माऊली. आता आपण आलेला कार पार्किंग. आपण पहिले बघितलेलं आहे आता मंदिर, त्याच्यानंतर भक्तनिवास बघितलेला आहे. आता आपण आलेलो आहोत कार पार्किंग म्हणजे तर आपण पुरी पुरी कार पार्किंग बघून घेऊ. श्री संत गजानन महाराज मंदिर शेगाव. तर आपण लास्टपर्यंत माझ्या व्हिडिओला राहा, म्हणजे तुम्हाला सरी कार पार्किंग दिसून जाणार. अरे वा. तर माऊली, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लास्टपर्यंत माझ्यासोबत राहा, म्हणजे जेणे ते करून मी तुम्हाला जेवढी माहिती देऊ शकणार गजानन महाराज मंदिराच्या बाबतीत. हे सध्या आपण आलेलो आहोत कार पार्किंगमध्ये. तिथं आकडेवारी दिलेल्या आहेत आणि याला पण सेन्सर आहेत, म्हणजे तुम्हाला तिथं काउंट होते की बा आत किती गाड्या गेलेल्या आहेत आणि किती म्हणजे बसू शकतात अजून पण वारकरी. व्हिडिओ खूप लांब होणार, मी थोडासा स्टॉप करतो.
आई ये मामी. काय म्हटलं? हो, मोटरसायकल हो.
इथं समोर मोटरसायकल आहे, हा आत याचा गेट आहे. दोन्ही चालू आहेत ना, चालतो फास्ट. समोरचाच नको घेऊ रे. बाकीच्या गाड्या दाखव, समोर आपण दाखव. याच्यानंतर आपण जाणार आहोत कृष्णाईचा मळा.
मिक्सिंग करतो.
तर.